नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे स्वयंपाकाची संध्याकाळची चालू आहे लगभग. हे बघा, त्यासाठी मस्त असा हा शेवगा आपल्या झाडाचा मागचा तोडून आणलेला आहे. पाठीमागं दोन झाड आहेत आपले. एकदम ताजा छान शेवगा आणलेला आहे. आणि हा शेवगा आपल्याला रसा किंवा डाळ टाकून बनवायचं नाहीये. आज आपल्याला मस्त छान असा सुक्का शेवगा बनवायचा आहे. तर त्यासाठी बघा इकडे घेतलेला आहे, दोन कांदे कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आपण ह्याला शेंगदाण्याचं कूट वापरून बनवणार आहे. आणि ही आपण इकडे घेतलेली आहे मुगडाळीचं वरण भात बनवायचा आहे. तर आपण घेऊया आता कुकर लावून घ्यायचा आहे आपल्याला. शेवग्याची मस्त अशी सुकी भाजी होती खाय मस्त एकदम चांगली. वरण भात आणि सुका शेवगा बनवायचा आहे आपल्याला आज. बस इकडे आपण आता कुकर लावलेला आहे वरण भाताचा. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आपण. त्या डाळीत पण टाकणार आहे. आपल्याला मुगाच्या डाळीचं वरण बनवायचंय. त्यात आपण टाकणार आहे थोडासा टोमॅटो आणि आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. ही कुकर होईपर्यंत आपल्याला करायची आहे शेवग्याची तयारी. तो कुठे गेला आपला? काही सगळा शेवगा आपल्याला आता कापून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये कापायचा आहे आपल्याला शेवग्याला. आणि सगळ्या शेवग्याची साल काढून घ्यायचं आहे. ताजा शेवगा एकदम आपल्या झाडाचा आहे, ही तोडून आणलेला. त्याच्यामुळं म्हणलं चला सुक पातळ आमटी वगैरे खाऊन आता कंटाळा आला, म्हणलं चला मस्त असा छान सुका शेवगा बनवू. असं सगळे साल काढून घ्यायचे आहे आता आपल्याला आणि सगळा शेवगा आपल्याला कापून घ्यायचा आहे. सगळा शेवगा असा आपण कापून घेतलेला आहे. वरची साली सगळी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला सुका शेवगा करायला जास्त जाड शेवगा घ्यायचा नाहीये. अशा ह्या प्रकारची शेंग घ्यायची, म्हणजे खायला पण छान लागते आणि जाड शेंग एवढी काय छान लागत नाही, लगेच शिजून जाते.
झटका लग गया. अरे
अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे. आणि ताजा असल्यामुळे लगेच शेवगा शिजतोही आणि कवळा पण आहे.
वा, लाईट गेली काय?
हा.
लाईट गेली बघा. आता पाऊस सुरू झालेला आहे आणि लाईट गेलेली आहे. आता आपली कधी येईल काय सांगता यायची नाही लाईट.
Hayır.
हे बघा, आता आपण त्या शेवग्यात पाणी घालून धुवून घेणार आहे थोडं. दिसतंय का आधी?
हम्म.
हा?
हम्म.
अंधार दिसत असेल की. बंद कर.
जेवण कर आणि थांब 2 मिनिटं, माझा मोबाईल केला.
कर कर. इकडे कुकर होतोय तोपर्यंत हे बघा, इकडं आपल्याला शेंग टाकायची आहे. ही शेंग आहे बघा, अशा बघा प्रकारे कापून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे हिला. आता आपल्याला थोडंसं पाणी ठेवायचं आहे याच्यामध्ये आणि ही शेंगा आपल्याला थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. पाऊस चालू आहे बाहेर, लाईट गेली. आपण लावलेला आहे आपलं छोटाही. ही शेंगा आता थोडीशी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे आणि चवीपुरते आपल्याला मीठ टाकायचं आहे एक चमचा. पाणी जास्त ठेवायचं नाही, जेवढं शेंगाला लागेल तेवढंच ठेवायचं आहे, कारण आपल्याला ही शेंग पातळ नाही, रस्सा नाही बनवायचं, सुकी बनवायची. त्यासाठी मग अंगापुरतंच पाणी आपण ह्याला ठेवणार आहोत. एक आपण 5 मिनिटात आपली शेंग तयार होईल. कुठे गेला आधी? नंतर. हे बघा, आपली शेंग चांगली शिजलेली आहे, एकदम चांगली मऊ झालेली आहे शेंग आपली. आता हिला आपल्याला काढून घ्यायची आहे. ह्यातलं जर रस्सा झाला असेल तर ह्याला सूप मुलांना तुम्ही प्यायला सुद्धा देऊ शकता, कारण शेवग्याचं सूप छान असतं पिण्यासाठी मुलांना आपल्या. मीठ वगैरे घालून केल्यामुळं एकदम छान लागतं ते. आता हे सूप आपण वेगळं करून घेऊया ह्याचं. मोड बघ ना किती छान आले. आता हे सूप आपण वेगळं केलेलं आहे, गरम सूप आहे. आता मीठ वगैरे घालून बनवलेलं आहे. थोडंसं आणखी तुम्ही मसाला वगैरे टाकून मुलांना छान पौष्टिक सूप आहे हे प्यायला देऊ शकता तुम्ही.
नंतर हे बघा, आता आपण हे सूप घेतलेलं आहे काढून. तर आपण हे सूप मस्त असं फोडणी टाकणार आहे. मोहरी, थोडंसं लसूण टाकून मुलांना छान अजून चटपटीत हे सूप आपण बनवून देणार आहे. कारण शेवग्याचं सूप खूप छान असतं. मुळात शेवगाच चांगला असतो खाण्यासाठी आणि सूप तर लहान मुलासाठी एकदम छान असतं की एकदम कवळ्या शेंगा घ्यायच्या आणि एक सूप बनवायचं त्याचं. आता आपण बनवूया, थोडंसं सूप देऊया आपण मुलांना फोडणी टाकून. तेलाचा वापर जास्त करायचा नाही आपल्याला. हे सुद्धा तेल थोडं जास्त झालेलं आहे. थोडं नावाला आपल्याला फक्त तेल वापरायचं आहे याच्यामध्ये. नंतर हे बघा, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण एक तडका सूपला देऊन मग आपण आपली शेंग बनवाय घेणार आहे. थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे मी. अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे 2-3 पाकळ्या. थोडंसं शेंगाला आपल्या जास्त पाणी झालं होतं, पण असू द्या, आपल्याला ही सूप म्हणून वापरता येतं. मस्त छान लागतं सूप प्यायला एकदम. त्याला आपण थोडंसं परतून घेऊया. आणि एकदम थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि ह्या सूपला असं मस्त तडका द्यायचा आहे. बघा, बघू शकता किती छान असं सूप झालेलं आहे ही. आणि याला काही घालायचं नाही. आता हे गरम गरम मस्त असं सूप मुलांना आपल्या पिण्यासाठी द्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला कढीपत्ता वगैरे टाकायचा असेल तर टाकू शकता, आणखीन मस्त अशी या सूपची चव वाढेल. हे बघा, झालेलंच आहे आपलं सूप, मस्त उकळायला लागलेलं आहे, गरमच होतं पहिलंच. आता हे आपण सूपला काढून घेणार आहे. तर मुलांना पिण्यासाठी सूप देणार आहे. आणि आपण आता बनवणार आहे आपला सुक्का शेवगा. बंद कर बा. चला, हे बघा, इकडं आपलं तेल आता सुका शेवगा बनवायचा आहे आणि इकडं सूप सुद्धा तयार झालेला आहे. आता मस्त असं थोडीशी मस्त कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे मस्त मुलांना हा शेवग्याचं सूप द्यायचा आहे. किती छान मस्त असं पौष्टिक ही आहे, बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. त्या शेवग्यात आपल्याला मुलांसाठी सूप सुद्धा झालेला आहे. आता त्याचाच आपल्याला शेवगा बनवायचा आहे. चला मग मैत्रिणी, तेल एकदम छान गरम झालेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहे अर्धा चमचा मोहरी. जिरं कुठं ठेवलं ना? आणि हे अर्धा चमचे जिरे टाकायचे आहेत. थोडासा हा कट केलेला लसूण टाकायचा आहे.
लसूण लाल झालेला आहे आपला. आता आपण कांदा टाकून घेणार आहे. एकदम साधी सिंपल आणि खायला एकदम छान लागणारी थोडीशी वेगळी शेवग्याची भाजी, सुका शेवगा आहे ही. आता कांद्याला चांगला आपल्याला लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा चांगला आपला लाल झालेला आहे. आता टाकून घेऊया आपण टमॅटो. टमॅटो चांगला विरघळण्यासाठी टाकणार आहे आपण. मीठ थोडंसं टाकणार आहे, कारण शेंगाला आपण मीठ टाकूनच शिजवलेलं आहे. ही टाकणार आहे अर्धा चमचा हळद आणि ही मिरची टाकायची आहे आपल्याला, आपला काळा मसाला घरचा. चवीनुसार मिरची, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. थोडंसं कलर लाल होण्यासाठी टाकणार आहे आपण, थोडीशी लाल मिरची वापरणार आहे. काश्मीरी लाल मिरची आहे, छान लाल होतं त्याच्याने. आणि आपला घरचा आहे ते काळा मसाला घरचा आहे आपला बनवलेला. तर आपण टाकून घेणार आहे आता ह्या शेंगा. शेंगाला छान मस्त परतून घ्यायचं आहे. नक्की बनवून बघा मैत्रिणींनो, इतका छान लागतो सुका शेवगा. आणि शेंग हे बघा, बघू शकता, शेंग मस्त अशी शिजली होती, लगेच शेंग शिजली. शेंगला आपण हे शेवगा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, अशाच प्रकारे शेवगा शिजवायचा. तर आपल्याला शेवगा खाता आला पाहिजे व्यवस्थित, म्हणून असं आपल्याला टाकायचं आहे. आणि वर मस्त असं आहे बघा, ही मोटार कूट वाटलेला आहे, कूट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कूट मिक्सरमध्ये वाटायचं नाहीये, तुम्ही एक खलबत्त्यात वगैरे असं मोटार मोटार कूट वाटून घ्यायचं आहे. ते कूट मस्त लागतं आपल्या शेंगाला बनवून, छान लागतं. हे बघा, मस्त असा हे शेवगा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं शेंगदाण्याचा कुटाचा वापर करू शकता तुम्ही. आणि साधी सिंपल ही रेसिपी आहे, एकदम झटपट होणारी. आता आपण शेवग्याची भाजी नेहमी बनवतो, ती असते डाळीमध्ये किंवा सांबरमध्ये किंवा ह्याची आमटी शेंगदाणा घालून. तसं न बनवता एकदा असा सुका शेवगा बनवून बघा. आता एका 5 मिनिट आपण ठेवून देऊया. आता थोडीशी कोथिंबीर टाकू आपण वरून. एक 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहे.
हे बघा मैत्रिणी, मस्त असं आपण एक 5 मिनिटच ठेवलं होतं. छान असा हे शेवगा खाण्यासाठी तयारच झालेला आहे. बघू शकता, मस्त असा सुका शेवगा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला झाले शेवगा झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे वरण करून घ्यायचं आहे. आता इकडं तेल गरम झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलंच आहे. अर्धा चमचे जिरे टाकायचे आपल्याला. मोहरी टाकून घ्यायचं आहे आणि ही लसूण टाकून मस्त अशी कडक फोडणी द्यायची आहे आपल्याला. बघू शकता, आपला कुकर पण झाला. मस्त अशी आपली मुगाची डाळ शिजलेली आहे.
हिंग मम्मी.
डाळीत आपल्याला हळद टाकायचं आहे.
मम्मी, हिंग.
हिंग संपलं ना?
हम्म?
संपलंय ना?
होतं ना.
हो का, चांगली फोडणी बसलेली आहे. आता आपण घेणार आहे फोडणी टाकून. आता हे वरण भात तुम्ही कशासोबत पण, हा शेवगा कशासोबत पण खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा भातावरणासोबत, वरण भातासोबत खाल्ला तरी चालतो.
कालू.
मग जेवढं पाहिजे तेवढं वरण बनवू शकता तुम्ही. आणि मीठ मी डाळीत टाकलं होतं, तरी पण चाकून मी मीठ टाकणार आहे थोडंसं. आणि आता थोडीशी आपण वरणाला कोथिंबीर टाकणार आहे. आता ह्याच्यासोबत आपल्याला खायला बनवायचे आहे. भात झालं, शेवगा झालेला आहे, वरण. आता आपल्याला बनवायचं आहे बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे त्याच्यासोबत मस्त खायला. बघा, आता आपण वरण ही मस्त आता पडू देणार आहे. आणि मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, मस्त अशी शेवग्याची शेंग आणि वरण आणि भात, आजचा स्वयंपाक कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि परत भेटू छानशा मस्त अशा रेसिपीसोबत. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो.